नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. ऑफिसवाली Love Story भाग तीन. तन्मय घरी येतो. त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. घरात पाऊल टाकताच तो जोरात आवाज देतो, मॉम, मी आलोय ग. तन्वी कुठे आहे? तिला एक गुड न्यूज द्यायची आहे. तन्मयची मॉम किचनमधून बाहेर येत म्हणते, अरे ती हॉस्पिटलमध्ये गेली आहे, इमर्जन्सी आली म्हणून निघून गेली. पण सांग ना, काय झालं, कसली गुड न्यूज? मॉम उत्सुकतेने विचारतात. अगं मॉम, रिषभने एक खूप मोठी डील साईन केली. खूप मोठा प्रोजेक्ट होता तो आणि त्याने तो पूर्ण केला. अर्थात आपल्या एम्प्लॉईजनीही खूप मेहनत घेतली, पण मुख्य म्हणजे आपल्या ऑफिसला खूप मोठा फायदा झाला. गेल्या वर्षभरापासून डॅड ज्यासाठी झटत होते ती डील रिषभने मिळवली आणि यशस्वीरित्या पूर्णही केली. डॅड खूप खुश आहेत आणि त्याहीपेक्षा मोठी बातमी म्हणजे ते लवकरच रिषभच्या लग्नाची अनाऊन्समेंट करणार आहेत. तन्मयच्या डोळ्यात आनंद झळकत होता. त्याच्या मॉमचा चेहराही उजळला. अरे वा, खरंच खूप छान न्यूज दिलीस. मी देवाकडे साखर ठेवते, ती आनंदाने म्हणाली. मॉम, आधी मला खायला वाढशील का? खूप भूक लागली आहे मला. मी आलोच फ्रेश होऊन, असं म्हणून तन्मय रूममध्ये गेला. फ्रेश होऊन बाहेर येताच तन्मयची मॉम त्याच्यासाठी जेवण वाढते. घे बाळा, गरम गरम वाढलंय. तन्मय ताटासमोर बसत म्हणतो. मॉम, तू पण बस ना. तुला किती वेळा सांगितलंय जेवून घे, पण नाही, तू वाट पाहतच बसतेस. ती हसत म्हणते, काय करू, एकटी कशी जेवू? तुम्ही सगळे असले की बरं वाटतं, मला एकटीला नाही जात जेवण. मॉम तोंड पाडत नाराजीच्या सुरात म्हणतात. हम्म, चल जेव आता. डॅड येतील चार पाच दिवसात, मग सगळं ठरवून पार्टी ठेवू, तन्मय म्हणतो.
हो, आणि तुझे डॅड आले की लवकरात लवकर त्यांची एंगेजमेंट करून टाकू. किती सहन केलंय दोघांनी. आता सगळं सुरळीत होणार. खरं सांगू का, आजचा दिवस खूप छान गेला. माझी फ्रेंड शैला, तिच्या मुलांचंही लग्न ठरलंय. तिचा फोन आला होता मगाशी. मॉम त्याला आनंदाने सांगते. हम्म, मस्त. कॉंग्रॅट्स सांग माझ्याकडून त्यांना, तन्मय म्हणतो. दोघं गप्पा मारत जेवण करतात. आपण सगळे मिळून जाऊया लग्नाला. आता मला तन्वीचंही बघायला हवं आणि मग तुझंही लग्न ठरवायला हवं. मॉम हळूच त्याच्या लग्नाचा विषय काढतात. ए मॉम प्लीज, आता सुरू नको होऊस, ते बघू नंतर, असं म्हणून तन्मय पटकन जेवण संपवतो आणि लगेच रूममध्ये निघून जातो. सकाळी रितूला सूर्याची कोवळी किरणं जागं करतात. ती थोडा वेळ आळस देत लोळते आणि मग उठून आवरायला लागते. फ्रेश होऊन ती खाली येते. स्वयंपाकघरात जाऊन गॅस चालू करते आणि चहा बनवायला घेते. तेवढ्यात दरवाजाचा आवाज येतो. तिचे बाबा मॉर्निंग वॉकहून परत आलेले असतात. गुड मॉर्निंग बाबा, ती हसत म्हणते. गुड मॉर्निंग बेटा, काय करत होतीस? ते बूट काढत विचारतात. चहा बनवत होते, पटकन तयार होईल. ती चहा कपात ओतते आणि बाबांसमोर ठेवते. दोघं एकत्र चहा घेतात, गप्पा मारतात. काही वेळाने रितू कप उचलते आणि म्हणते, मी वर जाऊन चिहूला उठवते. बाबांनी हसून मान डोलवली. तशी रितू निघून तिच्या रूममध्ये आली आणि चिहूला उठवू लागली. परिराणी, चला उठा, सकाळ झाली. रितू तिच्या बाजूला बसत तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिला उठवत म्हणते. तशी परी उशीत तोंड खुपसून बसते. रितू तिचे नखरे बघून तिला हलकेच गुदगुल्या करते. आ मम्मा, थोडं अजून झोपू दे ना, परी आळसावलेल्या आवाजात म्हणते. नाही ग, आता वेळ झाला, चल ब्रश कर, असं म्हणून रितू तिला उचलून घेत सरळ बाथरूममध्ये नेत तिला ब्रश करून देते. आंघोळ घालते आणि तिला छान तयार करून खाली घेऊन जाते. परी, अज्जूला त्रास देऊ नकोस हं, तू गुड गर्ल आहेस ना, मग नीट जा स्कूलला हं, आणि टिफिन फिनिश करायचा बरं का. मी ऑफिसवरून आल्यावर टिफिन चेक करणार आणि फिनिश केला तर तुला छानसा खाऊ देणार. रितू तिला नाश्ता भरवत एक एक सूचना करत तिचे गाल ओढत म्हणते. चिऊ गाल फुगवत रितूकडे बघत म्हणते, मम्मा मी नाही करत मस्ती, हो की नाही? अज्जू आणि मी गुड गर्ल आहे, ओके? आणि मी टिफिन फिनिश करते, पण तू पण कर हं. बघ आल्यावर अज्जू चेक करणार तू फिनिश केलं की नाही ते. चिऊ बोट दाखवत रितूला घाबरवत म्हणते, नाहीतर मी नाही बोलणार तुझ्याशी. चिऊ गाल फुगवत कमरेवर हात ठेवत गुस्सात म्हणते. रितूचे बाबा तिचं बोलणं मस्त एन्जॉय करत गालात हसत असतात. त्यांना बघून रितूलाही हसू येतं. ती चेहरा लपवत हसायला लागते. घे, तू तिला समजवत गेलीस पण उलटं तिनेच तुला समजावलं, बाबा हसत म्हणतात. हो, अगदी मस्त समजावलंय, रितू परीकडे बारीक डोळे करून हसत म्हणते. अज्जूचं बोलणं ऐकून परी तोंडावर हात ठेवून खुदू खुदू हसते. रितू तिच्याकडे बघून म्हणते, बघा तरी, बोलण्यात कोणी हरवू शकतं का मॅडमना? रितू बारीक डोळे करून चिऊकडे बघत म्हणते. तसे त्यावर तिघेही हसतात आणि नाश्ता करत गप्पा मारत बसतात. तेवढ्यात सविता घरात येते आणि हसत म्हणते, गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग बाबा, गुड मॉर्निंग परी. बाबा स्मित हास्य करत उत्तर देतात, गुड मॉर्निंग. परी उत्साहाने ओरडते, गुड मॉर्निंग. रितू हसत म्हणते, गुड मॉर्निंग सविता. ऐक ना, पोळी भाजी करून ठेवली आहे, भाताचा कुकर लाव, साफसफाई करून घे आणि कपड्यांचंही बघ. आणि हो, परीवर लक्ष ठेव हं. बाबा आहेतच पण तरीही. संध्याकाळसाठी चांगली भाजी घेऊन ये, बाबांकडे पैसे ठेवले आहेत मी. आणि रात्रीसाठी वरण भाताचा कुकरही लावून ठेव, बाकीचं मी आल्यावर बघेन. रितू घाईत तिला सगळी कामं सांगून टाकते. सविता हसत म्हणाली, अहो ताई, श्वास घ्या थोडा, तुम्ही काही पण टेन्शन घेऊ नका, मी सगळं नीट बघते. तुम्ही जा, तयार व्हा, नाहीतर उशीर होईल.
रितूचे बाबा देखील हसत म्हणाले, हो अगं, करेल ती सगळं. तू नीट तयार हो. वेळेत बस मिळाली पाहिजे, नाहीतर ऑफिसला पोहोचायला उशीर होईल. बाबा, आजपासून मी दीक्षासोबत जाणार आहे. येईलच ती इतक्यात, रितूने हसत उत्तर दिलं. ती ऑफिसला जाण्यासाठी तयारी करायला लागते. काही वेळात दिशाने दारात येत रितूचे बाबा दिसताच त्यांना हाक मारली. हॅलो काका, कसे आहात? दिशा आत येताच रितूच्या बाबांच्या पाया पडते. अगं बेटा, मी मस्त, तू कशी आहेस? त्यांनी प्रसन्न मनाने उत्तर देत विचारलं. मी पण मस्त काका, पण आमची मनीमाऊ कुठे आहे? दिशाने गोड आवाजात विचारले. अगं ती आत रितूसोबत आहे, जा भेट तिला, त्यांनी हसून उत्तर दिलं. हम्म, आलेच मी, असं म्हणत दिशा आत गेली. रितूच्या रूममध्ये डोकावत ती मिश्किल हसत म्हणाली, ए रितू, अगं माझी मनीमाऊ कुठे आहे? दिसतच नाहीये कुठे. दीक्षा चिऊला शोधायचं नाटक करत म्हणते. सिया खेळण्यात मग्न होती, पण दीक्षाचा आवाज ऐकताच तिने दिशाकडे एक नजर पाहत कपाळावर हात मारला. ए माऊ, मी इथेच तर बसले आहे, तुला दिसत नाही बाबा, चिऊ तोंड फुगवत म्हणते. तिच्या गोंडस चेहऱ्यावरचे निरागस एक्सप्रेशन पाहून दिशा आणि रितू दोघीही एकमेकींकडे पाहत हसल्या. दिशा पुढे होत सियाला उचलून घेत म्हणाली, अय्या शी बाबा, मला दिसलीच नाही माझी मनीमाऊ. कशी आहे माझी गोडुली? सिया नाक उडवत बोलली. मी मस्त, पण तू एवढे दिवस का नाही आली मला भेटायला? मी नाही बोलणार तुझ्याशी. अरे बाप रे, माझी मनीमाऊ रागवली माझ्यावर? दिशाने नाटकी अंदाजात विचारले. पण आता काय करायचं? मी तर तिच्यासाठी खूप सारा खाऊ घेऊन आले होते, आता काय करू? दीक्षाने गालावर बोट टॅप करत विचार करायची ॲक्शन करत म्हणते. सिया तिच्याकडे चमकत्या डोळ्यांनी पाहत म्हणाली, खरंच? कुठे आहे खाऊ? पण तू तर म्हणालीस की मी नाही बोलणार तुझ्याशी. मग जाऊ दे, मी परत घेऊन जाते, दिशा तिच्या हातातली पिशवी लपवत म्हणाली.
सिया लगेच उठून तिच्याकडे झेप घेते. नाही, मला खाऊ पाहिजे. मी बोलते ना तुझ्याशी. अच्छा, म्हणजे फक्त खाऊ मिळावा म्हणून बोलणार? दिशा तिला गुदगुल्या करत म्हणाली. सिया खळखळून हसू लागली. तेवढ्यात रितूने घड्याळाकडे पाहत दोघींना दटावलं. ओ मॅडम, निघायचं का? नाहीतर उशीर होईल. ए हा चल, दिशा म्हणाली आणि सियाच्या गालावर प्रेमाने किस करत म्हणाली, बाय मनीमाऊ, लवकर भेटूया. रितूही सियाच्या जवळ जात तिच्या गालावर किस करून म्हणाली, बाय बच्चा, मी लवकर येते ऑफिसमधून. सिया तिच्या छोट्या हातांनी बाय करत म्हणाली, बाय मम्मा, लवकर ये. हो ग बच्चा. दिशा आणि रितू स्कूटीवर बसून ऑफिससाठी निघून जातात. दीक्षा स्कूटी पार्क करते आणि दोघीही ऑफिसच्या बिल्डिंगमध्ये येतात. लिफ्टची वाट पाहत असताना त्यांच्यासोबत इतर स्टाफचे काही जणही उभे असतात. तेवढ्यात तन्मय ऑफिसमध्ये प्रवेश करतो. त्याला पाहताच सगळे हसत गुड मॉर्निंग सर म्हणतात. तोही हसत प्रत्युत्तर देतो. त्यानंतर तो दीक्षा आणि रितूच्या बाजूला येऊन उभा राहतो. दीक्षा त्याला हसत म्हणते, गुड मॉर्निंग सर. रितूही त्याच्याकडे पाहत गोड हसून म्हणते, गुड मॉर्निंग. तन्मय तिला पाहून हलकंसं हसतो आणि मृदुस्वरात म्हणतो, गुड मॉर्निंग. तेवढ्यात लिफ्ट येते आणि सगळे आत जातात. सकाळी सकाळी रितूशी बोलण्याने तन्मयचा मूड एकदम फ्रेश होतो. त्याला खूप चांगलं वाटत असतं. थोड्याच वेळात तो त्याच्या केबिनमध्ये जातो. तर रितू तिच्या डेस्कवर जाऊन बसते. तिच्या शेजारी बसलेली मेघा आधीच एका महिन्यापूर्वी जॉईन झालेली असते. मेघा खूप बोलकी असल्याने दोघींची लगेचच चांगली मैत्री झाली असते. गुड मॉर्निंग रितू, मेघा उत्साहाने म्हणते. गुड मॉर्निंग मेघा, रितू उत्तर देते. थोडं बोलून लगेच त्या कामाला लागतात. अर्ध्या तासाने तिच्या स्क्रीनवर मेल झळकतो. त्याने रिसर्च रिपोर्ट न्यू एम्प्लॉईजना आज संध्याकाळी घरी जायच्या आधी मेल करून सबमिट करायला सांगितलेलं असतं.